हाय चालू.
थांबा अण्णा,
हाय जिवंत.
हम्म. तर अशा प्रकारे हम्म, तेच ना, अशा प्रकारे आपण थांब भरत भरत थांब.
त्याच्या पायाला दोर आहे. रे गिरे लागल. काय थांब थांब थांब.
आपण आलो आहोत काळे फार्म हाऊसमध्ये आणि हे बघा आमच्या सोपान आण्णा काळे यांच्या शेततळ्यामध्ये आलो. पण इथं काय झालंय की हा पारवा नावाचा पक्षी गुंतलेला आहे तारीला आणि त्याला आम्ही सोडवण्यासाठी इकडे आलो. तर आम्हाला वाटावरून दिसला तो लांबून, तर त्याला आम्ही सोडणार आहोत. भरत बघ त्याला, आमच्या तिलिली त्याला आधी पंख पकड त्याचे, पंखाला हे वार होते त्याच्या, पंखाला वार होते बघ, चांगले रक्त निघत असते, पूर्ण पूर्ण पकडते अण्णा आणि तिलिली.
थांब थांब. ए, थांब ना. ए, थांब ना. पकडून नाही एकूण ए, सर, तू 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 सर थांब.
हं.
थांबा थांबा अण्णा, तुम्ही तसं धरा.
हम्म.
त्याचे पाय लय लागले अण्णा, त्याच्या पायाला रक्त निघायला लागले.
अहो ते काय झालं?
आधी आधी ते पक पॅक पकडा त्याचे.
पक्का धरले तुझे.
हं. अशा प्रकारे त्याला सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
रुई हे झाली.
तो अचानकपणे गुंतला आहे, असावधपणे म्हणा कसं तरी. आणि हा पारवा नावाचा पक्षी आहे, फक्त असते माझ्याकडं.
काप येते. कापायचं आहे का तुझ्याकडे आहे काही? ते हा पायाला लागणार.
नाही चावी घे
आणि ते आमचे तिलिली आणि सोपान आण्णा काळे हे सोडत आहेत त्याला.
अण्णा. अण्णा जाम झालं.
हम्म.
हा ना, ते लय त्याने घिरट्या मारल्या वाटतं जास्त, त्यामुळे ते पॅक झाला ते जास्त.
हम्म.
पाय कट ना त्याचा दमाने.
हा
त्याला माझ्याकडे असते हातार, पण लय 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 नको ह्याच्यातून हे होईल. भरत ऐक ना, त्याला बोटाने तोडण्याचा प्रयत्न कर ना जरा,
हा थांब, थोडं राहिलं आता, नॉर्मल राहिलं आता फक्त.
पायाला जखम होईल त्याच्या.
अरे दमन दमन काढ रे.
दमन दमन दमन, पाय तुटल पाय तुटल त्याचा.
अण्णा दमनच काढतोय फक्त.
तसं लय त्याला जर ओढलं का ते गुतलंय चांगलं, हल्ला तोडण्याचा प्रयत्न कर.
पाय खसला आहे.
हा ना हा ना, चांगला गुतला पाय.
हे काय झालं, तुझी आहे ना रुई.
हम्म.
हे आपल्या अण्णाचे शेततळे आहे.
दमन काढ.
तुम्हाला बोललो होतो मागाल ते मी की तुम्हाला कधी शेततळं पण दाखवल म्हणून, ते योगायोग आला आहे थोडासा. आणि इकडे हे अण्णांनी लाईट वगैरे बसवलेले आहे सौर ऊर्जेचं. आणि खूप मोठं असं कमीत कमी अर्धा पाऊण किलोमीटर एकरचे हे तळं अण्णांनी केलं आहे.
ते आधी पायातून काढ, पायातून. आणि मग ते वर वरून आलेलं रे. हा काय कर, पायातून काढ आधी.
इकडं आंबे वगैरे ही उन्हाळी बाजरी केलेली आहे अण्णांनी.
थांबा तुम्ही थोडं वर.
आणि भरत एखादं गारगुटीचं घेणार आहे, गारगुटने स्वतः ते तुटल.
हा
हा, आता ते काय कर,
थांबा थांबा, त्याला घ्या अलीकडे, अलीकडे घ्या आधी. त्याच्या हा पायातला काढा ते.
ते पंख तरी काढा, पलीकडे पंख धर ना.
भरत धर ना त्याला, धर नाही काय नाही करत ते.
पंख पलीकडे एक धर ना, एक धर ना पंख.
सोडा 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 सोडा
हां अलीकडे घे, अलीकडे घे.
हम्म, आता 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 काय कर, त्याच्या पायातली ती दोरा दोरा काढ.
हम्म. पायात जर असेल ना काढ.
दोरा नुसतं गुंडाळलेला आहे.
हां असं जर हवा का त्याचं रक्त वगैरे निघलंय पायाच्या थोडंसं, त्याच्या पायाचा.
हम्म, ती रुई काढून घे सगळी.
हम्म. आणि तो पाणी प्यायला आल्या असेल, पण ते अचानक गुंतला तो इथे, तर त्याच्या पायातलं पूर्ण घेऊ काढून
हा तळ्यावर येते पाणी प्यायला.
अण्णा त्याच्या पायाला आडा बसला बरं का, आडा सगळीकडे आडे बसले तर हे हे कोण
नख वगैरे कसे आडाच आहे ते काढून घे. हा ना, त्यामुळे ते
काढून घे ना मग, दमन काढून.
दमन काढ दमन काढ, आता ते निघल ते.
ना हाताने काढूच नको, हाताने काढ.
थांब रे.
ब्लेड असतं तर लय मस्त जमलं असतं बघा. ते आपण लगेच लगेच आलो, आपल्या तिथं पडलेले असेल ब्लेड वगैरे. दमन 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 तुटन बरं का. हा बो बोटन तोड त्याला व्यवस्थित. कुठंतरी असेल एका ठिकाणी सांग, तिथून निघलं की ते हे होईल, ते निघेल.
हम्म.
हे
चला तिथं फार्म तिथं पेटी पेटी बघ काही असलं तर, आणि मग ते काढू आणि मग ते सोडून द्या.
चला हम्म चला घ्या ते. अशा प्रकारे त्याला आम्ही जीवदान देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथे काय असेल तर त्याच्या पायामध्ये थोडंसं काय झालं आहे की दोरा वगैरे गुंतलेला आहे. परत शक्यता आहे की कुठेही गुंतू शकतो तो दोरा, त्यासाठी ते दोरा कशाने तरी आम्ही कापणार आहेत ब्लेडने वगैरे. आणि आपण आलो आहोत इथं सौर ऊर्जा प्लॅन्ट.
नाही काय यार, ते आतमध्ये ओढ ना, आतमध्ये असेल ना काहीतरी एक्सा पेक्षा काहीतरी
सौर ऊर्जा प्लॅन्ट अण्णाने मस्त केलेलं आहे सौर ऊर्जेचे इथं छानपैकी.
खाली बघ ना, एक्सा असेल, तुकडा असेल, एक्सा तुकडा असेल ना काहीतरी.
एखादे ब्लेड बघ, ब्लेड असेल तर. अण्णा लय घाण होती हो तळ्यामध्ये ही.
नाही ते शेवाळ येते.
हा ना, पण बघा ना किती झालंय ते बेकार.
आता एकदम रिलॅक्स मध्ये काढ.
हम्म आता दमन काढ रे,
नाही संतोष इकडे तू तू एक पाय धर एक साईड नाही, म्हणजे मग ते काय करीन तो.
अण्णा काहीच नाही.
दमन दमन
अरे
एकदम दमन. थांब दमन रे.
अरे दमनीच करतोय.
हा ना,
थांब, हे ए, तू आज पक्क धर बरं.
एक एक सोडा, एक पकड तुम्ही,
नाही नाही दोन्ही पक्क धर.
दोन्ही पकडू का?
नाही नाही हे धर नाही,
हम्म दमन.
ते वरून कापावं लागत असते रे भरत.
हा ना
अण्णा ते कसं जरी केलं ना हे असं तोडून घ्यायला लागणार आहे.
बरं घे तोडून,
हा ना, पण त्याच्या पायाला जखम होऊ नये जास्त ओढण्याच्या नादामध्ये, पाठीमागून धर त्याला.
नाही ओढ हे होऊन देत नाही ना.
हम्म. तर अशा प्रकारे पायातला डोळा दोरा त्याच्या थोडा बहुत काढला आहे, थोडा बहुत म्हणजे बऱ्यापैकी आता निघला आहे सर्व.
पूर्ण काढूनच टाकणार आहे ते.
हम्म. आणि
गाठ बसली बघा यांना.
गाठ गाठ ते दोरा गुंडाळत गेला जास्तच, त्याच्या आतमध्येपर्यंत गेला तो दोरा. जेवढं त्याने फडफड केलं का तेवढं तो म्हणजे गाठ चांगली बसलेली आहे ती दमन दमन. अशा प्रकारे आमचे तिलिल्ली आणि अण्णा यांनी एका पक्षाला मरण्यापासून वाचवलेलं आहे आम्ही.
नाही तर तो लक्ष दिलं नसतं तर आज त्याला एखाद्या दुसऱ्या कुठल्या तरी पक्ष पक्षाने त्याच्यावर आघात करून त्याला एकतर मारलं असतं किंवा तो स्वतःच फडफड करून पाण्या वाचून अन्न वाचून मेला असता. अचानक लक्ष गेलं आणि त्याला आम्ही आता ओकेच झाला आता.
हम्म हम्म राईट राईट. निघायला लागलं जरा.
आता निघला बघ सगळा. वा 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 वा, निघला तो दोरा आता पूर्ण.
वा.
अशा प्रकारे आता दोन्ही पक्का धरा आहे का ना?
पूर्ण निघला आता. लय दिवस झाले. हे अजून आहे का खाली बघ बरं हे?
नाही, आता काय नाही, सगळं निघलं.
नाही ना?
फक्त त्या पायाला ते घासलंय,
नाही, ओके ओके.
ये टन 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 टाक.
घेते टन टन टाक त्याच्यावर.
घासलंय त्या पायाला फक्त.
टन टन दे टाकून.
अशा प्रकारे तसं आण ना, तसं नका धरू आता, आहे का ना?
नाही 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 नाही, त्याला बरोबर धरावं.
हां, त्याला त्याला सोडायला कसं सोडायचं सांगतो तुम्हाला मी.
हा हा.
त्याचे दोन्ही असे पक्का असे गुंतवा.
हम्म.
तुम्हाला सांगतो मी, इकडे या माझ्या हातावर.
थांब ना, आधी हे टाकू दे ना.
हा ते टाकू, पण कसे धरायचे तुम्हाला सांगतो ना.
हा ना, असे असे जुळून धरायचे ना.
हा दुमतायचे, हा, आणि असं पकडून असं द्यायचं सोडून अंदाज.
हम्म.
स्टॉप केलंस का?
आणि अशा प्रकारे आमच्या तिलेली बाद झाली.
बस झालं.
उलशी पिळव फक्त त्याच्यावर.
हम्म.
त्याच्या जखमेवरती आयुर्वेदिक टणटणीचा पाला टाकणार आहोत.
आयुर्वेदिक.
तर दोन तीन म्हणजे त्याला काय होईल की ती जखम आहे ती रक्त निघणार नाही आणि त्याला मुंग्या वगैरे लागणार नाही. होईल तेवढं लवकर वरून टाक, वरून टाक थोडंसं.
हम्म.
होईल तेवढं लवकर ती जखम त्याची बरी होईल.
सगळ्या जागेत घुळ घुळश असे
हां, ते लाव लाव ते पाला तो थोडा, म्हणजे लवकरात लवकर जखम बरी होऊन त्याला मुंग्या वगैरे लागू नये. बांधून टाकाय,
खालून. नाही नाही, बांधून नाही.
बांधल्यावर तर ते आदू होईल पुन्हा.
हम्म. ते नीट होतं एवढ्यात.
हा
पक्ष पक्षाचं काही नसतं, पक्षांना एवढं हे नसतं
फेकून
घालून टाकायला पाहिजे.
त्यांचं आपल्यापेक्षा.
टाकलं ना भरपूर.
हां, मग काय अडचण नाही, जाऊ पकडा. हां तसं आता.
ते लई स्पीड मध्ये जाणार आहे आता.
हां नाही, शिवडे जाऊ द्या त्याला. घ्या बुवा पलीकडं पलीकडं वा, पलीकडं वा. अशा प्रकारे आपण या पारवा जातीच्या पक्षाला नको, पारवा जातीच्या तिकडं सोडा पलीकडं.
अण्णा, मला वाटतं त्याला वर फेकण्यापेक्षा खाली सोडा ना, ते स्वतः उडून उडत.
पारवा जातीच्या पक्षाला आम्ही आझाद करत आहोत. सोडा, फेका वर फेका. वा वा वा, छान छान. लय फास्टमध्ये गेला तो, तुम्हाला दिसणार पण नाही. वा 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 वा, गेला, आझाद झाला तो पक्षी. अशा प्रकारे <laughs> आता ते गाण्याप्रकारे झालं, गाण्यासारखं.
पाखरं आजाद केलं तुला.
आमच्या जागेवर जर दुसरं कोणी असते तर म्हणले असते बरं झालं शिकार झाली, सकाळ सकाळी खायचा वार आहे.
हम्म. हे काय माळकरी आपलं.
हां, पण आमचे तिलिली माळकरी आहेत आणि आम्ही आहोत भक्षक, पण अशा असं काही करीत नाहीत आम्ही. आणि तो पक्षी गेलेला आहे तो, आणि त्या बघा तो मंदिरावर जाऊन बसला. इकडे मंदिर आहे,
चल.
हां त्या मंदिरावर. अशा प्रकारे आमच्या सोपान आण्णा काळे यांनी तो पक्षी आझाद केला आहे तिलिली. आणि मी स्वतः संतोष kajabe असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला घेऊन येईल. बघत राहा, आनंद घेत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्कीच करा. चलो बाय, धन्यवाद, thank you. आणि हे अण्णांचा मळा फार्म हाऊस.